सहकार महर्षी स्वर्गीय दशरथ तिवरे यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न. लोकनेते समाजसेवक स्वर्गीय दशरथ तिवरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाचे वैश्यवाणी समाज हॉल, शहापूर येथे आयोजन करण्यात आले होते. रामायणाचार्य महाराज ढोके यांचं कीर्तन यावेळी पार पडलं. प्रथम पुण्यस्मरण निमित्त स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी स्वर्गीय दशरथ तिवरे यांच्या कार्याची माहिती सांगितली. तसेच स्वर्गीय दशरथ तिवरे शहापूर विधानसभेला ज्या उमेदवारासोबत उभे राहायचे तोच उमेदवार विजयी व्हायचा असे देखील सांगितले. मुरबाडचे माजी आमदार गोटीराम पवार यांनी स्वर्गीय दशरथ तिवरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, आमदार दौलत दरोडा, निलेश सांबरे, सुभाष पवार, अशोक इरणक, भास्कर जाधव यांसह सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, तिवरे कुटुंबीय, सगळे सोयरे उपस्थित होते.